तत्कालीन काँग्रेस सरकारने मराठवाड्यातील आदिवासी महादेव कोळी समाजाच्या जात प्रमाणपत्र व पडताळणी प्रकरणी अन्यायकारक भूमिका घेतली. त्यामुळे हा समाज अडचणीत सापडला असून निलंगा मतदारसंघात आपण हा प्रश्न निकाली काढला आहे. याच धर्तीवर महायुतीचे सरकार संपूर्ण मराठवाड्यातील जात प्रमाणपत्र व पडताळणीचा प्रश्न निकाली काढेल असा विश्वास माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी व्यक्त केला. निटूर येथील आदिती मंगल कार्यालयात सकल आदिवासी महादेव कोळी समाजाचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात मार्गदर्शन करताना आमदार निलंगेकर बोलत होते. अध्यक्षस्थानी समाजाचे मराठवाडा अध्यक्ष चंद्रहंस नलबले तर मंचावर भाजपाचे प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर, चेअरमन दगडू साळुंके, निलंगा तालुका अध्यक्ष कुमोद लोभे, माजी सभापती आप्पाराव नाटकरे, रामभाऊ काळगे, माधव पिटले, तम्मा माडीबोने, तानाजी घंटे, तात्याराव गंपले, श्रावण रावळे, अनंत धडे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर म्हणाले की दोन हजार चारमध्ये सत्तेत येणाऱ्यांना सरकार बनवण्यासाठी पंचवीस आमदारांची गरज होती. तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी त्या आमदारांच्या म्हणण्यानुसार आदिवासी महादेव कोळी समाजास जात प्रमाणपत्र न देण्याचा निर्णय घेत मराठवाड्यावर अन्याय केला. तेव्हापासून मराठवाड्यात जात पडताळणीही होत नाही. निलंगा मतदारसंघासाठी आपण हा विषय सोडवला आहे. संपूर्ण मराठवाडा आणि राज्यातील जात प्रमाणपत्र व पडताळणीचा प्रश्न सोडवण्यासाठी महायुतीचे सरकार सक्षम असल्याचेही ते म्हणाले. आमदार निलंगेकर यांनी सांगितले की ज्यांनी सत्तेसाठी समाजावर अन्याय केला त्यांचेच पार्सल आपल्या मतदारसंघात पाठवण्यात आले आहे. ते परत पाठवून काँग्रेसला धडा शिकवा. निलंग्यासह इतर मतदारसंघातही प्रत्येक नागरिकाने किमान पाच मते मिळवून द्यावीत. आपले जात प्रमाणपत्र व पडताळणीचा प्रश्न सोडवण्यासाठी विधानसभेत आवाज उठवून मी पाठपुरावा करेन. या प्रकरणी शासनाचा आदेश काढून देण्यासाठी मी बांधील असल्याचेही आमदार निलंगेकर म्हणाले. यावेळी बोलताना मराठवाडा अध्यक्ष चंद्रहंस नलमले यांनी समाजावरील अन्याय कथन केला. जात प्रमाणपत्राचा प्रश्न सोडविण्यासाठी विविध आंदोलने केली. केवळ आमदार निलंगेकर यांच्यातच हा प्रश्न सोडवण्याची धमक आहे. त्यासाठी समाजाने त्यांच्या मागे पाठबळ उभे करावे असेही ते म्हणाले. राम काळगे यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माधव पिटले यांनी तर संचलन व आभार प्रदर्शन दत्ता शिंदे यांनी केले. या कार्यक्रमास निलंगा मतदारसंघातील आदिवासी महादेव कोळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट अस्लम झारेकर, संपादक A P N Maharashtra news, Nilanga, Latur, Maharashtra.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.